किती पण काम असू दे, सिरियल लावल्याशिवाय लोकांना जमत नाही. तेव्हा इथे ठेवली एवढी मच्छी साफ करायची, त्याला सिरियल पाहिजे. हे बघा आता आपली धुवून झाली मच्छी. मसाला टाकते, फोन काय ठेवत नाही.
इज्जतीचा पंचनामा आधी मला मच्छी बिच्छी येत नाही.
Behind the scene
बावलं अरे म्हणजे लोक बोलतील ना.
बघा
हा मी बघते मी युट्यूबला जरा.
बघ बघ.
चालू आहे फोन.
अरे शंभर रुपयात मी मोठा नाही होणार, इथे युट्यूबवर बनायचं आहे मला.
माझा मी माझा.
शंभर रुपये घेऊया. हा बघ शंभर रुपये घेऊन आला विहार.
हॅलो हॅलो,
विहार मच्छीचे पैसे घेऊन आला, मग हे काय घेऊन आला?
शंभर रुपये शंभर रुपये नको, कॅश पाहिजे.
शंभर नाही येडे, हजार हजार दे हजार.
हजार रुपये पाहिजे जा. नऊशे रुपये पण घेऊन ये तरच या का इथं द्यायचं.
हे हे पोरा घेऊन जा.
ए, जा गाडी.
हे बघा फायनली आपलं रेडी झालंय.
ए बेबी
हे बघा Kolambi fry, कोलंबीचा रसा आणि Bombil fry. नमस्कार मित्रांनो, Ajit Birwadkar all in one चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. खूप दिवसाच्या विश्रांतीनंतर फायनली आपल्या घरामध्ये व्हिडिओ करतोय. त्याला आपण मच्छी आणली, तर बघूया काय नक्की आपण आयटम बनवतोय. तर व्हिडिओ कंटिन्यू चालू ठेवा. व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर आता आधी बघूया आपण कोणती मच्छी आणली. आज आपण आणले बोंबील. हे बघा पुढे आणले बोंबील, फ्रेश आहेत फ्रेश. पण यावरून तुम्हाला समजतं मच्छी फ्रेश आहे की नाही. बघा दबलेली वगैरे असेल तर उतरलेली आहे मच्छी. बघा अशी फ्रेश फ्रेश दिसते. तर आपल्याला साफ करायचं आहे पहिलं. बघा त्यानंतर आपण आणले सर्वांची फेवरेट कोलंबी. आज लवकर आलो आहे मी, पण कोलंबी पण फ्रेश आहे. बघा उतरलेली मच्छी लगेच समजते आपल्याला, कारण आपण कोकणातले असल्यामुळे आपल्याला मच्छीचा अंदाज आहे. डेली खाल्लेली आहे ना मच्छी आपण, बर्फातली मच्छी. तर आता बोंबील सिद्धी साफ करणार आहे आपण, घेऊन जाऊया कोलंबी साफ करायला. लवकर आलोय तर काहीतरी मदत करूया आपण. हे बघा आपण आता ट्रायपॉड पहिल्यांदा यूज करतोय, बघूया सक्सेस होतोय का
काय यूज करतोय?
ट्रायपॉड. हे बघा परिस्थिती काय आहे आपली. इकडे मॅडम शिकायला अजून शिकतायत, लेडीज असून पण मला साफ करायला लागते मच्छी.
ए बाईस बंद कर, चल पार ये मग साफ करा ये.
आले.
अशी आलशी लोक असतात. तर अशी साफ करायची आपल्याला. मस्त जाडी कोलंबी भेटली. आज मच्छी आणली याच्यासाठी कारण आता मार्गशीर्ष चालू होणार, नंतर पुन्हा एक महिना बंद नॉनव्हेज. तर लवकर आलो आराम करायला, पण अशी कामे करायला लागतात आमच्या घरात.
झोपत आहे जरा.
कोण टाकला याच्यात कचरा.
बिचारा काय झालं? गाडी चालवला ना त्यांनी. पळाला तो. अगं माझी गाडी होती का कधी ह्याच्यातली?
या कशी जाडी जाडी आहेत.
सिद्धिकी नाही ग, मी बोललेलं ते.
हे बघा इकडे आपले बोंबील साफ होत आहेत. हे बघा ट्रायपॉड दिसत असेल तुम्हाला. <laughs> फर्स्ट टाइम यूज करतोय आपण, बघूया सक्सेसफुल आहे का. बोंबील हे फ्राय पण करायचे आहेत. हे पण कॉलवर बिझी आहे, आपल्याला पण फोन आलाय.
पप्पा
इकडे मॅडम अभ्यासात बिझी आहेत, रेल्वेचे एक्झाम देत आहेत. मच्छी अशीच पडली आपली, तर मी कॉल ठेवेन, त्यानंतर साफ करायला बसेन.
तिथलं पण जे सिद्धिकी कामाला ऐक ना.
हे बघा किती पण काम असू दे, सिरियल लावल्याशिवाय लोकांना जमत नाही. तेव्हा इथे ठेवली एवढी मच्छी साफ करायची, तर हिला सिरियल पाहिजे.
तुझ्या आठवी ना.
तिकडे बघा एक टिपर बघा, आमच्या घरातली टिपर. हे बघा इकडे कॉलवर चालू आहे, खेडची टिपर आहे ती.
काय माहिती. तेच ना, मग ते सुधारली तर सुधारली, चांगलं होईल.
चला कोणाच्या नादाला लावून अर्थ नाही. आता एक माणूस भेटलाय,
अजून अजून एक काहीतरी प्लेट आणशी. त्याला
ती पण आता साफ करायला जातो. जातील ना एवढी काय. चला आता आपण पण ट्रायपॉड लावतो,
मी बोलले त्याला, मी सरळ मना केलं, रिक्षा रिक्षा पहिले.
मग साफ करायला बसूया. बरोबर लागलाय का बघूया.
ते त्यांनी म्हणून केलं, मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या ह्याच्याने असंच केलं असेल.
परफेक्ट. तर आपण बसूया मच्छी साफ करायला.
नाही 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 नाही, रायमाला पाठवा ना.
लागली की जा रिमोटनी. खराब आहे काय.
ते मी काय म्हणते, मला ना दादा आपला बाबू घेऊन जायचे ना, म्हणजे रिक्षाचे भाडे ठेवले बाबू यांना घेऊन.
हे बघा, आता आपली धुवून झाले मच्छी. मसाला टाकते. फोन काय ठेवत नाही.
सिद्धी पोचलीस काय?
बघा गरम मसाला,
बाईवर बघितलास किती तिला लोकांचे चांगलं
चवीनुसार मीठ.
तिला
बायका सुधारणार नाही कधी.
आम्हाला माहित नाही मामा, कॅमेरा लावलाय लावला आम्ही.
थोडे लिंबू पण पिलायचा. फिश फ्राय मसाला. बघा आपल्याला फ्राय करायचे बोंबील.
सानिका.
सर्व मसाले वगैरे टाकून मिक्स करायचा. हे बघा इकडे एकीला बसवले आपण साफ करायला. साफ कमी करते, हे टाइमपास.
सानिका.
या सिरियल बंद केल्या पाहिजेत. हे बघा अजून एवढ्याच झालीत.
कुठलाही संशय घेणार नाही.
या बंद आल्या ना तर खूप लोक सुखी होतील.
माझी तुमच्या लग्नाला परवानगी.
हा.
मिक्स केलेलं आहे मसाला वगैरे. तर आपल्याला फ्राय करायचा आहे बोंबील. फ्रीजमध्ये ठेवायचा मॅरिनेटला. चला आता आपण पण साफ करायला जाऊया पुन्हा.
हो, तिला ऐकायला नाही शॉक आहे म्हणून थांबते. आता जेवण करायचंय आम्हाला. सिद्धीला बाईला म्हणा कोण सिद्धीला फोन मला सिद्धीला त्यांना तुला काय झालं तर नाही. अजून कोणाचं काय नसतं.
ए हे पण फ्राय करायचं आहे सिद्धी.
हम्म.
होय
कोण होय कोण रे अजून?
सांग मला करते.
अरे अरे, चांगलं नाही झालं तर इज्जतीचा पंचनामा. आधी मला मच्छी बिच्छी येत नाही.
Behind the scene
बावलं. अरे म्हणजे लोक बोलतील ना.
बघा.
हा मी बघते मी युट्यूबला जरा.
बघ बघ.
शिवाय पण पाठवलं.
ए रील्स बंद कर,
अगो बा, आमच्या गावातल्या बायका बायकांचा रील स्टार झाला.
तो बंद कर. रेडी अँगल दिलाय तिथे.
ओ
चला आता आपण फ्रायला सुरुवात करूया. बघा रवा घेतलेला आहे. एका साईडला आपली मच्छी ऑलमोस्ट साफ करून झाली, थोडीच राहिली आता, छोटी छोटीच राहिली. बघा वाटते जास्त पण कोलंबीचा हात लपड आहे. एकदा साफ केल्यानंतर किती कमी वाटते बघा. तर आम्ही आज तीनच माणसं आहोत, दोन माणसं आमची अजून आलेच नाहीत. बघा रवा टाकलाय, त्यानंतर कॉर्नफ्लॉवर आणि मसाला टाकलाय. हे नॉर्मली सर्वांच्या घरामध्ये आयटम बनतो Bombil fry, तो आज आपण करतोय. एका साईडला डाल लावली आपण, एका साईडला राईस. हे बघा फिश फ्राय मसाला. हे काय आपण रेसिपीसाठी नाही, तरी पण तुम्हाला सांगतो एकदा रेसिपी, सर्वांना माहीत तर असेल. हा भानसुरा
आजी त्याच्यात घेशील शी, ह्याला शिस्त नाही.
घे ना, बघा घेणार माझा. हे बघा भानसुरा बघा.
उगाच काय पण.
<laughs> अरे पागल सर्वांच्या घरामध्ये असतो, मग घ्यायचाच.
अरे हो, म्हणून काय घ्यायचा. चांगला असतो, खराब असते.
हा हा नाही असू दे.
येडाच आहे अजित तू खरंच.
ए बाबा व्हिडिओ मध्ये रिअल दाखवायचा असतो, फेक नाही तुमच्यासारखा.
मेरे पे हरासमेंट हो रही है, लोग कर रहे हैं.
हा हा बघा हे सर्व पहिलं मिक्स करायचं आपल्याला. कमेंटमध्ये सांगा तुमच्या घरात नाही का भानसुरा? भानसुरा भानसुरा. हे बघा जो कपडा असतो साफसफाई करायला त्याला भानसुरा बोलतात काही लोक खेडमधली, आमच्याकडे वेगळा शब्द आहे त्याला. तर आता आपण फ्राय करायला सुरुवात करूया. चला आता आपण Bombil fry सुरुवात करूया.
बघा, एका साईडला आपला राईस चालू आहे. पहिला बोंबीलचा मृत्यू <laughs> बिचारा.
तू खाऊ नको बिचारायचा, आम्ही खाऊ, ठीक आहे?
तुला सोडणार आहे मी काही वर्षानंतर, बघू तो वर्ष कोणता येतोय.
तर कधीच येणार नाही.
I love मच्छी. बाबा आमच्या आजीने शिकवली मच्छी आम्हाला खायला, अशी कशी सोडणार मच्छी. आमच्या कोकणवासियातील आयुष्यातला महत्वाचा भाग आहे कोकणातील लोकांच्या. ट्रायपॉडचा मस्त वापर आहे. आज आपण पहिल्यांदा करतोय, पण आता रेग्युलर वापरायला लागेल.
ठीक आहे.
हे बघा इकडे आपली साफ झाली मच्छी.
बिझी बोलतो
एवढी कचरा बघा किती, मच्छीपेक्षा कचरा जास्त आहे. हे यातले पण गाडी घेऊन फ्राय करायचे आपल्याला.
ती अर्धी मला कालच दिलेली.
ते एक ताट दे, ताट दे. बघा आपण पण मदत करतो, फक्त खात नाही फुकटचं.
तुला मदत करतो तर जा, कोणतरी आलं
बघूया कोण गरीब आलाय. पहिला कोणता गरीब? हा बघा, हा एक गरीब आलाय, एक एक गरीब बाकी आहे. हा. माशांच्या माशांचे मालक आले. हे बेबी, हे बघा गाण बघा, गाण बघा, साफ कर, साफ कर, चल साफ कर. हे बघा साफ कर पटपट, टाइमपास नाही पाहिजे ते. चला आता आपण गाडी गाडी कोलंबी काढून घेऊया फ्रायला. हे आहे एवढा ताट दे ना मोठा.
त्याच्यात कर मला. अरे ह्याच्यातच कर, कारण की जास्त नाहीये बाबा ते.
अरे पण जाडी समजेल कशी, सर्व टाकू द्यायला समजेल ना. हा ताट दे, चल ताट दे. हा यात टाक सर्व, पण टाकतो. हा आता आपल्याला जाडी जाडी घ्यायची. हे काय बोलते माई?
ए बोल किती?
अगे ए
एक लाख रुपये लागते बेबी.
ए व्याजा सकट दे माई, माईला बोल व्याजा सकट दे.
माईला बोल व्याजासकट पैसे द्यावे लागतील.
बघा जाडी जाडी घ्यायची आपल्याला, फ्राय करायची ना म्हणून.
पैशाच्या मागे लागते बोल. हे थांब.
हे बघा आमच्या आत्या, हे आमच्या आत्या, तिला मच्छी आम्ही आणून दिली. आता पैशाचा सारखा हिशोब मागते. पैसे नको देऊ तू, इथे व्हिडिओ चालू आहे. युट्यूबवर लोक काय बोलतील मला? तेव्हा आत्याकडून कसे पैसे घेऊ मी?
चालू आहे फोन.
अरे शंभर रुपयात मी मोठा नाही होणार, इथे युट्यूबवर बनायचं आहे मला. शंभर रुपये घेऊ. हे हा बघ, शंभर रुपये घेऊन आला विहान.
हॅलो हॅलो,
विहान मच्छीचे पैसे घेऊन आला, मग हे काय घेऊन आला?
शंभर रुपये, शंभर रुपये नको, कॅश पाहिजे.
शंभर नाही येडे, हजार हजार दे हजार.
हजार रुपये पाहिजे. जा, नऊशे रुपये पण घेऊन ये तरच त्या का इथं द्यायला सांगितलं.
हे घे.
हे हे पोरा घेऊन जा.
ए, जाऊ याड्या.
हे बघा, हा हे विहान अजून पैसे आहेत वाटतं त्यात.
हा ठीक आहे, हजार रुपये नाही.
त्यात काहीतरी तुला ब- घेऊन जायला सांगितलं नाही ना?
बघा मच्छीचे पैसे घेऊन आलेला आमचा माणूस.
काहीतरी बोली त्याला.
हे विहान जा घेऊन जा, घेऊन जा पैसे घेऊन जा.
काय बाजार घेऊन द्यायचा?
हे येतो तू खायला येतो? मछली मछली खाय का?
दूध बियाण घेऊन जाय.
दूध दूध
झालं जेवण तुमचं?
साधं एकदा बोलणार आहे.
हा
एकदा बोल.
हाय कर, हाय कर सर्वांना.
हा, घेऊन जा.
फक्त हाय बोल काहीतरी.
हाय.
चॅनलला सबस्क्राईब कराय बोल.
चॅनलला सबस्क्राईब करा.
तू बघतोस काय आधी व्हिडिओ? इडे नीट नीट जा, पैसे पडतील.
हा, लगेच टाक.
जा जा नीट जा. हे पोरा लिफ्टनी जा. हे
येडा कुठचा.
लिफ्ट लिफ्टनी घाबरतोय काय? जा लिफ्टनी जा. चालत काय चालतोय? लिफ्टची सर्व्हिस आहे ते. पैसे नीट पाडशील. चला हे जाडे जाडे आपण बोंब बोंबील नाही कोलंबी काढतोय. हे तो वियांकडे लक्ष दे.
भाऊ, गेट बंद करून दे रे.
हम्म. बघा
देवी खाली बघ.
विरारला राहण्याचा एक फायदा आहे, मस्त ताजी फ्रेश मच्छी भेटते. बघा तुम्हाला समजलं असेलच
काय सांगितलं?
बोंबीलवरून पण, बोंबील आणि आपली कोलंबीवरून. कोलंबी मस्त साफ केले.
ह्यात मला Kolambi fry साठी पटकन दे.
हा घे ना, हे घे.
मला माझं जाडे.
असे मला मोठे मोठे होऊन देत नाही युट्यूबर लोक.
हे गरीब आली, सर्वात लास्टची गरीब आली बघ जा.
हे बाबा या कांदा.
तो मनसेवाला आहे ना बाजूचा समोरचा, त्याने कंप्लेंट केली.
हे बघा या घरात लाचचा व्यक्ती फक्त फ्रीमध्ये खायचंय काही लोकांना. ते लोक आलेत आता.
तुला कशाला लवकर बोलवलेली समजलं ना?
ए बाबा मी मच्छी आणतो, मच्छी करायची पण माझी जिम्मेदारी नाही.
ओ
कुकर. हा तुम्हाला काय बोलायचंय?
बिर्याणी कशाला आलेला?
<laughs> विहान पैसे द्यायला यायला.
माईला फोन लावतो.
माईला फोन लाव, माईला बोल शंभरच्या जागी हजार रुपये दे. सौ का माल हजार मागताय.
नाही म्हणत
हे एवढं बस काय?
ती मला नाही माहिती, स्वतः बघ.
<coughs>
काय करताय?
घे फ्रायसाठी.
ह्याच्यावर रुमाल घेतला असा का मध्ये का भाग केला?
हा
माझा मी असंच करते.
एकदम हे ना होणार.
हे बस ना एवढी
झाकणीमध्ये ठेव त्याला, झाकण ठेव, झाकण ठेव. हॅलो.
मछली मछली फ्राय, Bombil fry.
ए आधी पटकन ते तोपर्यंत मी ह्याला लावू दे.
हे बघा शंभर रुपयाचा किती मोठा रामायण चालू आहे ते आमच्या घरात. फक्त शंभर रुपयासाठी किती फोन येत आहेत बघा. हा
एवढ्याशे पूर्ण आहेत आपल्या सगळ्यांना.
कशाला पैसे पाठवले? आमच्याकडे पैसे आहेत आणि पैसेच पाठवले, हजार रुपये पाठवायचे.
बघा, तुम्हाला वाटतं एवढेसे पुरतील? घे घे, जास्त घे, जास्त घे, अजून घे.
अजून दहा व्यवहार काय मा
माईला बोल, युट्यूबला काय लोक बोलतील मला, कमेंट करतील लोक
काय म्हणजे तुमच्याकडे अपेक्षा नव्हती आम्हाला शंभर रुपये पोटल्याला पाठवले.
की तू शंभर रुपये घेतले आत्याकडून. हे बघा, मी शंभर रुपये नाही घेतले, तुम्हाला वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल मी पैसे घेईन, पण नाही घेतले मी. हे बघा, या दोघी या दोघींना पण विश्वास नाही माझ्यावरती.
दोन मी पण बाहेर. अजित,
माईला बोल हजार रुपये दे, हजार रुपये दे शंभरच्या बदल्यात, दहा दिवस मच्छी आण तुम्ही.
अरे माझा नवरा खाली असं काढ करतो.
हजार रुपये देऊ का?
तो बोलतोय कोणाशी तरी.
बघा सर्वसामान्य घरामध्ये कसे लोक वागतात ते बघा. इथं आपल्या भाकऱ्या बांधतायत, हे साहेब आपले आलेत कामावरून. बारा तास ड्युटी केल्यानंतर पण इथे कामाचे, म्हणजे माणसाने करायचं काय, काम करायचं किती.
बाबा उद्या नाही तुला एकट्यालाच काम नाहीत का?
बघा आम्ही आहे बाबा, मला पण काम आहे, मी पण गोल्डमॅन आहे ते.
हा ते काय नाही, मी काय बोलते नेक्स्ट टाइम.
हे माई, अगं माझे सबस्क्रायबर काय बोलतील, आत्याकडून शंभर रुपये घेतलेस काय यार, लोक नाव ठेवतील मला, एवढा मोठा युट्यूबर बनणार आहे.
अहो ऐका, मी काय बोलते, नेक्स्ट टाइम दादा का आणतील ना तेव्हा द्या त्यांना, आम्हाला आम्ही आणायला सांगू ना तेव्हा ते शंभर रुपये तुम्ही पुढे करा, ठीक आहे?
काय शंभर शंभर रुपयात कोण मोठा होणार आहे?
आता राहू दे.
हे बस झाला विषय तो यार, शंभर रुपये भरपूर झाले.
घेतलेली की परत दिले?
दिले बियान, दिले बियान घेऊन गेला.
कशी आली बेबी?
अरे नाही बोलली, एवढं चाललंय ते घेतलेलं असतं तर.
बघा किती कन्फ्युज आहेत लोक.
बेबीला आमच्या वाटत होतं की घ्यायला पाहिजे, पण तिला काय म्हणजे शंभर आहे शंभर.
आमच्या बेबीचा आयक्यू लेवल ना हाय लेवलचं आहे, अभ्यासात हाय लेवल, पण हा प्रश्न आहे का पैसे घेण्यात? हे झालं की नाही?
अजित माझे हात नाहीये बाबा, जरा थांब.
तीन तीन बायका आहेत त्या घरात, तरी पण आमच्यासारख्या गरीब लोकांना मच्छी साफ करायला लावतात.
केलं असतं मेहरबानी.
जाय जाय
काय कमी का कधी दहा जणींना.
तू तुला कशाला पुढे लवकर पाठवली साड? ए देख बेटा, मैंने साडी लाया.
लोकांना ऑर्डर द्यायची आपली काम.
ए.
हे बघा साड्या, साड्या आलेत. कुठली आहे? एकच आहे अजून कुठले?
अजून एक आहे.
तर आमच्या मित्राचं लग्न आहे, त्याची तयारी चालू आहे, पण ह्या काही साड्या घालणार नाही माहिती मला.
हे घरी घालायचे साड्या, हे काय बाहेर थोडी घालणार.
वा वा, दोन साड्या आपल्याकडे टे टेलर आहेत, थोड्या दिवसांनी त्याचे पण व्हिडिओ येतील.
दी.
मशीन तर आहे आपल्याकडे, फक्त टाइम भेटत नाही.
सेम संजय बायकोची
बघा एवढ्या ऑर्डर आहेत ना.
हो.
सेम.
कोणाची?
ए ए ए ए तिथं दीदी, तिथं दीदीला सांगू का?
बघा खेडवाल्या लोकांना समजा असेल हे केटरपा चालू आहे यांचं काहीतरी.
आता कापाय कापून असं आहे.
इकडे आपल्या भाकऱ्या चालू झालेत. आमच्याकडे एक खासियत आहे, आम्ही चपात्या खात नाही, आम्ही भाकऱ्याच खातो मुंबईला असून पण.
ते तिथे ती कटर फला कटर फला काटर का कटर बोलते.
तेव्हा कटरपा खेडवाल्यांना ही भाषा समजत असेल, आम्हाला काही समजत नाही कटरपा वगैरे, आम्हाला पण शिकायला लागेल.
असू दे. खाणार का ती? आम्ही तर खाणार आहोत. खावा. नीट सांगते ते याला कसं ठेव ना जरा दहा मिनिटं, मर ना तिथं जाऊन.
काय एवढी फ्राय झाली,
हे अजित
हे पण घेणार आम्ही व्हिडिओमध्ये एक्सक्लुझिव्ह एक्सक्लुझिव्ह.
घेऊ दे त्यात काय.
हा ना
आपल्या घरात तुला माहिती आहे की आपण असू दे,
बाकीचे लोक पण आहेत त्याला.
बघा
बाकीच्या लोकांना पण समज आपलं बॉन्डिंग.
हा भांडतात, किती भांडतात बघा या.
किती भांडतात
तुमच्यापेक्षा तरी बरे आहोत, समजलं ना?
कोण तुमच्यापेक्षा, आम्ही भांडत आम्ही भांडतच नाही.
बोलायला करू नको. बोलता का आधी एकमेकांशी?
हा जाचेल.
भांडायचं कामच राहिलं.
हे आता हे पण घ्यायचा कोणताच तो.
हा हा बोल, सर्वच घेतो. अरे दोन बावल्यांना कोण बघतोय, बंद करून टाकतोय टीव्ही. सिरियल नाही पाहिजेत मला. हे बघा आमचे पाहुणे दोन नवीन ऍड केलेत आम्ही. शार्क आणले शार्क, ब्लॅक दिसत आहेत ना ते शार्क आहेत. आता आपण Kolambi fry करायचे मस्त. जे आपण बोंबीलमध्ये टाकले मसाले तेच कोलंबीमध्ये टाकायचे. बोंबील तर फ्राय होत आले आपले, एवढेच राहिले.
चला, बोंबील झालंय, थोडं तुटलंय होतं फ्रायमध्ये, तर आपण Kolambi fry करायची, आपली फेवरेट फ्राय. तर मच्छी खाऊन घेतोय कारण आज शुक्रवार आहे. शनिवार, रविवार, त्यानंतर कदाचित मार्गशीर्ष, कदाचित काय मार्गशीर्ष चालू होणार आहे. नंतर एक महिनाभर पुन्हा व्हेज. मग आता दोन तीन दिवस मस्त चिकन मच्छी खाऊन घ्यायची पोटभर.
असं का वर्षभर आहे.
हम्म वर्षभर बाबा, आमच्यासाठी वर्षभरच आहे ते. यांना काय माहित कोकणातील लोकांना, हे पण कोकणातीच आहेत, यांच्याकडे एवढी मच्छी नाही. आमच्याकडे बाबा डेली मच्छी खाणारे लोक आहेत.
तुम्हाला वेगळी म्हणाली ना, बाहेर आहे ना तुम्ही बाहेर.
चला फायनली आपलं रेडी झालंय.
ए बेबी,
बघा Kolambi fry, कोलंबीचा रसा आणि Bombil fry. आता आपण जेवायला बसूया. किरकिर चालूच आहे अजून.
ए बेबी,
या सिरियल बंद केल्या पाहिजे तरी. चला फायनली आता आपण जेवायला बसूया.
माझं
ए आधीच माझा नको विचारू.
घेतलंय सगळं. क्रिस्पी क्रिस्पी छान आहे.
दीदी तुझा दीदी तुझ्या मम्मीच्या पोटातूनच शिक.
अबे भजी भजी वाटतंय भजी. तुला काय वाटतं सांग?
पण त्याला पीठ लावलंय.
मस्त आले पण
नंतर टॅरेसची चावी पाहिजे.
भजी टाईप.
दोनशे दोन मध्ये.
हा जेवायला या.
त्या दिवशी परवा केले त्याला पीठ नव्हते ना लावला शिवानी.
हे घे पण नाही बोंबील दे, बोंबील दे, कांदा पण दे.
लावलेला, पण तिने काय केलं माहिती आहे, डायरेक्ट सोडला तसेच.
मग ते चांगलं लागत होते.
ए कांदा तिथून घे.
एक दे ना.
मी काय केलं माहिती आहे?
हे भजी सारखे लागतात, ते ओरिजिनल कोलबी सारखे लागत होते.
हे पण चांगलं आहे बाबा.
म्हणजे मी चांगलं नाही बनवत जेवण, तुला असं बोलायचंय?
मी काय बोललोच नाही.
अविनाश, कसं झालं याला विचार.
सांगा आपापले मत कसं आलंय.
तू दे तिकडे बघून रिव्ह्यू.
रिव्ह्यू.
छान झालं, खरोखर छान झालं.
मोबाईल चालू आहे तर कोण खरं बोलणार नाही.
पण जरा तिखट झा- तिखट झाले.
सांग की तू एवढं मेहनत करून. मला नाही तिकडे.
मला खरोखर तिखट लागतो.
हा तिखट झाला.
नाही हो, हा लय तिखट झाला.
हम्म.
लिंबू पिळा.
हम्म. पाणी आणायला सांगितलं, ग्लास नाही.
तो पण रिकामा.
मला साधं पाणी आणलं.
तुझ्या भरोशा मी नाही आणला.
घरी लक्षात नाही आलं.
आहेत तुझ्या बॉटल फ्रीजमध्ये, साधंच प्यायचं जा.
मग त्याला बॉटल कोणती आणायला सांगितली?
काय मग जा जरा.
मला काय माहिती.
हो हो, जा जरा, ताण लागला मावशी.
म्हणजे माझं आत्ताच नाही बघ. मला ना खरं याच्यासाठी नाही. फक्त पाणी बॉटल आणलंस तर काय होतंय?
जरा तिथे आता तिथं बसलीस ना.
तुझ्या इथं माझ्याजवळच आहे.
तुझी जागा चुकीची आहे.
वाटलं हा उठतोय.
तो ऐकवेल.
ए अविनाश उठला आणि पाणी दिला.
कुठे आहेत पण बॉटल?
थंडीतून तरी साधं पाणी पी.
ए बाबा, भरलेलाच नाही बॉटल.
एक भर.
साधं पाण्यान तरी.
कुठे आहेत वेळ इथे आहेत पण नाही त्या.
खाली खाली. तुला भेटेल बरं झालं.
त्या ऑफिसमध्ये साधं पाणी पितेस, मी साधं पिते.
एकदम थंड.
फ्रीज आहे.
वरती घर आहे, थंड येतो.
मी ऑफिसला साधं पाणी पिते.
तू गरम.
इकडे थंड पितो, इकडे जरा गरम गरम.
बॉडीला किती त्रासदायक नाही वाटत तुला?
अजित, तुझं काय आहे?
काय?
पाणी.
ह्या घरी आल्यापासून सर्व थंड चालू झाला माहितीये, तिकडे नव्हता.
ह.
ए, मी आता आता बर्फाचा नाही
मग
मग तू त्यांचं राहू दे, तू आता बंद कर.
पितो.
ज्यांना सोडायचं असेल ते सोडू शकतात.
ठीक आहे.
सोडला.
चला तर फायनली आपले जेवण झाले. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज आपण केलेला Bombil fry आणि Kolambi fry. तर असे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे आपण नवनवीन व्हिडिओ करत राहू. तर चला, चॅनलला सपोर्ट करा, भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.